नमस्कार मंडळी, नवीन वर्षातल्या सर्वांच्या आनंदाच्या आणि उत्साहाचा दिवस जो असतो तो म्हणजे मकर संक्रांती. यावर्षी मकर संक्रांत साजरी होणार आहे मंगळवार 14 जानेवारी 2025 या दिवशी. आपल्या सर्व मंडळींना मकर संक्रांतीच्या अनेक अनेक गोड गोड शुभेच्छा. ज्योतिषशास्त्रानुसार या मकर संक्रांत दिवसाचं फार महत्त्व आहे आणि अर्थसुद्धा फार मोठा आहे. मकर संक्रांतीचा दिवस म्हणजे या दिवशी सूर्य आपली राशी बदल करून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो आणि पुढे महिनाभर या मकर राशीमधून गोचर भ्रमण करत असतो. मकर राशी ही शनिग्रहाची राशी, तर याच दिवसापासून आता दिवस मोठा व्हायला लागतो आहे. खऱ्या अर्थाने उत्तरायण सुरू होणार, ज्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत असतात. या दिवसापासूनच शुभ कार्याला सुद्धा सुरुवात होते. याशिवाय याआधी असलेल्या खर मासामुळे रखडलेली सर्व कामं मकर संक्रांतीपासून सुरू करण्याचा प्रघात आहे. भगवान सूर्य मकर संक्रांतीच्या दिवशी उत्तरायण होत असतात. तर मुहूर्तशास्त्रानुसार यंदाची मकर संक्रांती खूप खास असणार आहे, कारण या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करेल. या दिवशी शुभ अशा पुष्य नक्षत्राचाही विशेष योगायोग होत आहे, कारण या दिवशी पुष्य नक्षत्र जे देवगणी नक्षत्र असून शुभ परिणाम देणारं नक्षत्र म्हणून ओळखलं जातं. मंडळी, आपला आजचा विषय असणार आहे ही मकर संक्रांत ठरणार आहे शुभ फलदायी राशीचक्रातल्या 5 राशींसाठी. काय मिळणार आहे शुभ फळ या 5 राशींना आणि कोणत्या असणार आहेत या 5 राशी? मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया या भाग्यवान 5 राशींबद्दल. पहिली राशी असणार आहे अर्थातच मेष राशी. रवी हा मेष राशीसाठी पंचमेश शुभग्रह असून या मकर संक्रांतीपासून सूर्य रवी कुंडलीच्या दशमस्थानात केंद्रस्थानामध्ये दिग्बली होऊन शुभफळ देत असतो आणि ती द्यायला सुरुवात करणार आहे. दशमस्थान हे कर्मस्थान म्हणून ओळखलं जातं. यामुळे याचा सर्वाधिक जो लाभ आहे तो विद्यार्थ्यांना त्यांच्या विद्याभ्यास प्रगतीच्या दृष्टीने होताना दिसेल. ज्यांना शिष्यवृत्ती मिळवायची आहे, परदेशात उच्च शिक्षणासाठी जाण्याचा निर्णय घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी हा योग अत्यंत शुभ राहणार आहे. पंचम स्थान हे संततीचं स्थान असल्यामुळे ज्यांना संततीचा निर्णय घ्यायचा आहे त्यांच्यासाठी हा निर्णय शुभ फलदायी राहील. विशेष करून जे विद्यार्थी मेडिकल संदर्भामध्ये शिक्षण घेत आहेत किंवा जी मंडळी या क्षेत्रात मेडिकलच्या क्षेत्रात आधीपासूनच कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा योग आपल्या कार्याला नवीन सुरुवात करायला, सुरू असलेल्या कार्यात वाढ करायला, नवीन शिक्षण घ्यायला उत्तम राहणार आहे. आपल्या राशीच्या म्हणजे मेष राशीच्या मंडळींना मकर संक्रांतीपासून करिअरमध्ये विशेष प्रगती होण्याची संधी सुद्धा प्राप्त होण्याचे योग सुरू होत आहेत. तर नोकरदारांना कामाच्या ठिकाणी नवनवीन संधी मिळायला लागतील, वरिष्ठांचे सहकार्य मिळेल, त्यामुळे आर्थिक स्थितीमध्ये सकारात्मक अशी सुधारणा व्हायला सुरुवात होईल.
व्यवसायामध्ये आर्थिक स्थिती चांगली राहील. काही सरकारी कामं मिळवण्यासाठी आपण व्यावसायिक मंडळी जर प्रयत्न करत असाल तर त्यामध्ये यश मिळण्याची शक्यता या काळात जरा जास्त वाढलेली दिसेल, तेव्हा अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्न वाढवू शकता. सरकारी प्रलंबित कामं पूर्ण व्हायला मदत सुद्धा होईल. जी मंडळी आपल्या वडिलोपार्जित व्यवसायात किंवा कार्यामध्ये सहभागी आहेत त्यांच्यासाठी तर हा काळ अधिक संपन्नता वाढवणारा असणार आहे. कुटुंबातील ज्येष्ठ सदस्यांचे, वडिलांचे सहकार्य उत्तम मिळत राहील. दुसरी राशी असणार आहे ती म्हणजे राशीचक्रातली पाचवी सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांसाठी सुद्धा, मंडळींसाठी सुद्धा मकर संक्रांत विशेष असतेच, कारण सूर्यनारायण कुंडलीच्या सहाव्या घरातून गोचर भ्रमण सुरू करत असतात. सहावं घर हे रोग, गुप्त शत्रू यांच्यासाठी अभ्यासलं जातं. त्यामुळे आरोग्याच्या जुन्या समस्या सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न या काळात यशस्वी होताना दिसतात. तर आपल्या विरोधकांना मात करण्यासाठी आपण यशस्वी अशी व्यूहरचना करू शकता. त्यामुळे सूर्यदेवाच्या कृपेने या काळात समाजात आणि कार्याच्या ठिकाणी आपला मानसन्मान वाढायला लागतो. तर नोकरदार मंडळींना पदोन्नतीचा लाभ मिळण्याची शक्यता ही वाढताना दिसते. हा कालखंड गुंतवणुकीतील मोठा फायदा करणारा सुद्धा राहणार असल्यामुळे अवश्य नवीन गुंतवणुकीचा विचार आपली मंडळी करणं अतिशय उत्तम राहील. तिसरी राशी असणार आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशीच्या लाभस्थानाचा स्वामी ग्रह रवी असून त्याचं गोचर भ्रमण या काळात होणार आहे कुंडलीच्या चतुर्थ स्थानात. चतुर्थ स्थान म्हणजे सुखस्थान. यावरून भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदीचे योग पाहिले जातात. त्यामुळे या काळात नवीन वास्तू, नवीन वाहन यांच्या खरेदीच्या जर आपण आधीपासून विचारात असाल तर अवश्य त्या संदर्भातला निर्णय या संक्रांतीनंतर घेऊ शकता. तसेच घराच्या कागदपत्रांची सरकारी कामं पूर्ण करून घेण्यासाठी सुद्धा हा कालखंड, ही वेळ अनुकूल असणार आहे. घरासाठी बांधकामाची जमीन खरेदी करण्याचे शुभयोग आहेत. कुटुंबाच्या कल्याणासाठी या काळात घेतलेले निर्णय सर्वांच्याच फायद्याचे राहतील. आपल्या कार्यामध्ये आपली भावंड, आपले वडील, वडीलधारी मंडळी यांचं चांगलं सहकार्य या काळात आपल्याला मिळताना दिसेल. नोकरीमध्ये असलेल्यांना नवीन आणि चांगल्या ऑफर्स या काळात मिळू शकतात. व्यवसायात आर्थिक स्थिती उत्तम राहील, आरोग्य अनुकूल राहील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या जोडीदाराची साथ आपल्या कार्याच्या अनुषंगाने फार सुंदर या काळात आपल्याला मिळणार आहे. तेव्हा दोघांनी मिळून काही नवीन कार्याची सुरुवात करणार असाल तर अवश्य या काळात आपण तसा विचार करू शकता. एकंदरीत हा कालखंड आपल्या कुटुंबात सुख समाधान मिळवणारा असणार आहे. चौथी राशी जिला लाभ मिळणार आहे ती म्हणजे शनिग्रहाची मकर राशी, कारण सूर्यनारायण प्रत्यक्ष आपल्याच मकर राशीमध्ये अवतरणार आहेत, तेही प्रथम स्थानात.
हाती घेतलेल्या कार्यातील यश मिळायला आणि कार्याच्या अनुषंगाने आपला नावलौकिक वाढायला ही वेळ त्यामुळेच उत्तम असणार आहे. सरकारी वरिष्ठ अधिकारी, राजकारणी मंडळी, समाजकारणामध्ये सक्रिय असलेली मंडळी, कुटुंबातील आणि समाजातील वडीलधारी मंडळी या सर्वांचंच उत्तम सहकार्य आपल्या राशीच्या मंडळींना या ना त्या मार्गाने मिळण्यासाठी हे रवीचं गोचर भ्रमण शुभ राहील. आरोग्याच्या तक्रारी काही असतील तर त्या दूर करण्याच्या प्रयत्नांना सुद्धा यश मिळेल. नोकरीत प्रमोशनची संधी देणारा सुद्धा हा महिना राहील, तेव्हा त्या दृष्टीने आपले प्रयत्न मात्र अवश्य जोरकसपणे वाढवा. आणि पाचवी राशी ती असणारे शनिग्रहाचीच 11वी म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीसाठी रवी ग्रह हा सातव्या घराचा स्वामीग्रह असल्यामुळे आणि रवीचं भ्रमण कुंडलीच्या 12व्या घरातून होणार आहे, त्यामुळे व्यापारी वर्गाला इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये व्यवसाय वाढवायची संधी मिळणार आहे, काही चांगली मदत मिळणार आहे. काही नवीन व्यवसायाच्या संधी सुद्धा चालून येताना दिसतील याच क्षेत्रातील. तसेच व्यवसायाच्या कार्याच्या निमित्ताने परदेशवारी या काळात घडू शकते. तर नोकरदार मंडळींना MNC कंपनीमध्ये नोकरीची संधी या काळात घेण्यासाठी प्रयत्न वाढवायला हरकत नाही. आध्यात्मिक प्रगतीसाठी काही ध्यान शिबिर जॉईन करणार असाल तर अतिशय उत्तम अनुभव मिळेल या महिन्यामध्ये. तसेच जी मंडळी आध्यात्मिक किंवा गूढ विषयामध्ये काम करतायत, कार्यरत आहेत, त्यांच्यासाठी काही नवीन अनुभव मिळवण्यासाठी हा महिना निश्चितच उत्तम फलदायी राहणार आहे. मंडळी, तेव्हा अवश्य या 5 राशीच्या मंडळींनी याचा लाभ करून घ्यावा. मंडळी, आपण दरवर्षी दत्तक्षेत्र नृसिंहवाडी या ठिकाणी आध्यात्मिक धार्मिक उपासना आणि त्याचा अभ्यास करण्यासाठी सामूहिक उपासना कार्यशाळा याचं आयोजन करत असतो. याही वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये माघ महिन्याचं औचित्य निमित्त साधून 21, 22, 23 वार असणारे शुक्रवार, शनिवार, रविवार 2025 फेब्रुवारी या दिवशी धार्मिक कार्यक्रमांचं भरगच्च असं आयोजन केलेलं आहे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने. आपल्याला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाचा जो फोन नंबर आहे, संपर्क नंबर, त्यावर व्हॉट्सअप मेसेज करून आपण या नृसिंहवाडीच्या यात्रेची किंवा या कार्यक्रमाची माहिती घेऊ शकता. आणि त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. मंडळी, आध्यात्मिक साधना, उपासना हे आपलं आत्मबळ, आपलं मानसिक बळ वाढवायला मदत करत असतात. आलेल्या वाईट प्रसंगांना धैर्याने तोंड द्यायला आपली अंतर्गत उर्मी आणि आपली अंतर्गत ताकद वाढवत असतात. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्ट्याच्या वतीने आपण जी 2 पुस्तकं प्रकाशित केली ज्याची आम्ही नेहमीच माहिती देतो, त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करावा. भारतात पुस्तक अगदी घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. आणि याच पद्धतीने आपण मागवू शकता परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून.
तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सरस्वती यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, कुबेर यंत्र, सुदर्शन यंत्र यांची सुद्धा आपल्याला मागणी करायची असेल तर आधी माहिती घेण्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा, त्याबद्दल जाणून घ्या आणि त्यानंतरच आपली ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमध्ये चैतन्य ऊर्जा प्रभावितपणे कार्यरत होण्यासाठी आपल्या वास्तूमध्ये हे अतिशय सुंदर आम्ही घेऊन आलेलो आहे धूप दीप पात्र पितळेचं, त्यामध्ये तांब्याच्या दोन वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये भीमसेनी कापूर किंवा कुठलाही कापूर, त्याबरोबर एक लवंग, तर दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून डाव्या हाताने घंटानाद करत उजव्या हाताने हा अग्नी आपल्या संपूर्ण वास्तूला प्रदक्षिणा मार्गाने दर्शन करणे ह्या अग्नीचं अतिशय सुंदर अनुभव येतात. त्यावेळी एखाद्या सुंदर मंत्राचा पाठही आपण करून आपल्या वास्तूतली मंत्र ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा वाढवू शकता. त्यामुळे वास्तूतले दोष बऱ्यापैकी कमी व्हायला मदत मिळते. हे धूप दीप पात्र आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या किंवा खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याविषयी माहिती दिलेली आहे. तसेच ऑनलाईन पद्धतीने आपल्याला वास्तू किंवा ज्योतिष विषयाचं मार्गदर्शन सशुल्क पद्धतीने घ्यायचं असेल तरी आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा, संपूर्ण माहिती पाठवली जाईल. आणि अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून, परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही हे मार्गदर्शन घेऊ शकता. तर मंडळी, अशी ही मकर संक्रांत आपल्या सगळ्यांना गोड गोड अशी राहो हीच भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभ असावा. धन्यवाद.